एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
नाशिकमध्ये माध्यम प्रतिनिधींसाठी विकास पत्रकारिता कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राज्यातील पत्रकारांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदू जोशी यांनी दिली. नाशिक विभागीय अधिस्वीकृती समिती, जिल्हा माहिती कार्यालय आणि HPTRYK महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने ही कार्यशाळा पार पडली. कुसुमाग्रज सभागृहात झालेल्या या कार्यक्रमाला माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक हेमराज बागुल, समितीचे सदस्य प्रकाश कुलथे, सुधीर लंके, उपसंचालक डॉक्टर किरण मोघे, प्राचार्य डॉक्टर विजयप्रसाद अवस्थी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जोशी यांनी सांगितले की पत्रकार समाजाचे प्रश्न मांडतात, मात्र त्यांच्याही समस्या आहेत, त्या सोडविण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा होईल. नाशिकमध्ये पत्रकारांसाठी गृहयोजना आणि विमा योजनेसाठीही ते प्रयत्नशील राहतील, असे त्यांनी स्पष्ट केलंय. संचालक हेमराज बागुल यांनी मराठी पत्रकारितेचा वैभवशाली इतिहास सांगताना पत्रकारिता हे लोकशिक्षणाचे प्रभावी माध्यम असल्याचे मत व्यक्त केलंय. प्राचार्य डॉक्टर अवस्थी यांनी पत्रकारांच्या समाजविकासातील भूमिकेवर भर दिला. पत्रकारिता अधिक सक्षम आणि समाजाभिमुख व्हावी यासाठी या कार्यशाळेत दिलेले मार्गदर्शन निश्चितच उपयुक्त ठरेल. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, नाशिक.